महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यामध्ये झरी बुद्रुक नौकुंड हे गाव आहे. दैदिप्यमान वारशाचे धार्मिक तीर्थक्षेत्र म्हणजे नौकुंड झरीचे श्री सिद्धेश्वर नागनाथ देवस्थान. नौकुंडाची झरी ही भारताची दक्षिण काशी म्हणून ओळखली जाते. धन्य धन्य हो गाव झरी, बहुभाग्यवंताची नगरी, सुखाने नांदती नरनारी, कृपा दैवतांची लहान थोरावरी. श्री सिद्धेश्वर नागनाथ देवस्थान झरी बुद्रुक म्हणजेच नौकुंडाची झरी म्हणून लौकिक पावत असलेलं एक जागृत देवस्थान, जाज्वल्य देवस्थान म्हणून आता महाराष्ट्रामध्ये परिचित झाले आहे. अति प्राचीन तीर्थक्षेत्राचे देखणे देवस्थान म्हणून नौकुंड झरीचा उल्लेख करावा लागेल. लातूर येथील सिद्धेश्वर नागनाथ देवस्थानाचा उल्लेख करावा लागतो. अतिशय पौराणिक आणि प्राचीन वारसा या सिद्धेश्वर आणि नागनाथ मंदिरामध्ये आहे. कारण नागनाथ आणि सिद्धेश्वराचे मंदिर समोरासमोर फक्त दक्षिण काशीमध्ये म्हणजे झरीमध्ये आणि उत्तरेत या काशीमध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. श्री सिद्धेश्वर नागनाथ देवस्थानाचे हे पावित्र्य आता सबंध महाराष्ट्रानं नव्हे तर अनेक राज्यातील लोक देवदर्शनासाठी येत असतात. महाशिवरात्रीला अखंड हरिनाम सप्ताह यात्रा महोत्सवाच्या निमित्ताने देवदर्शनासाठी महाराष्ट्राबरोबर कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा याही राज्यातील लोक दर्शनासाठी येतात. या पवित्र देवस्थानाचा वारसा शोधत असताना आज मितीला त्याचा उल्लेख ग्रंथामध्ये सन्मानाने करण्यात आलेला आहे. अनेक मोठमोठ्या महाराष्ट्रामधल्या संशोधक आणि अभ्यासकाने देवस्थानाची दखल घेऊन त्याचा उल्लेख ग्रंथामध्ये केलेला आहे. एक पतित पावन तीर्थक्षेत्र म्हणून, एक प्राचीन देवस्थान म्हणून, नौकुंडाची झरी म्हणून, नौकुंडाची तीर्थक्षेत्र म्हणून प्राचीन हेमाडपंथी बांधकामाचा अतिप्राचीन नमुना आणि कोरीव शिलालेख संपादन केलेलं तीर्थक्षेत्र म्हणून या देवस्थानाच्या बाबतीत अनेक संशोधकांनी आणि अभ्यासकांनी प्रत्यक्ष ठिकाणी येऊन गावातील ग्रामस्थांची भेट घेऊन या मंदिराचा वारसा संपादित केलेला आहे. प्राध्यापक डॉक्टर जयश्री कुलकर्णी देशमुख, इतिहास विभाग प्रमुख, व्यंकटेश महाजन वरिष्ठ महाविद्यालय उस्मानाबाद म्हणजेच आत्ताचं धाराशिव येथील इतिहास संशोधक या प्राध्यापक विदुषी मॅडमने लातूर जिल्ह्यातील ऐतिहासिक मंदिर स्थापत्ये एक सांस्कृतिक वारसा या शीर्षकाखाली लातूर वसा आणि वारसा या डॉक्टर जयद्रथ सुभाषराव जाधव संपादित ग्रंथामध्ये आपल्या देवस्थानचा गौरवाने उल्लेख केलेला आहे.
आपल्या देवस्थानाबद्दल ऐतिहासिक विचार मांडताना त्यांनी ग्रंथामध्ये पुढील काही उल्लेख केला. चाकूर तालुक्यातील नवकुंड झरी नावाने ओळखल्या जाणाऱ्या गावातील श्री सिद्धेश्वर नागनाथ यांचे मंदिर व इतर मंदिरे आहेत. सिद्धेश्वर नागनाथ यांचे मंदिर वैशिष्ट्यपूर्ण आहे. नऊ कुंडाच्या आसपास नऊ कल्लोळ आणि त्यात असलेल्या देवतांच्या मूर्त्याही आत्ताही दिसून येतात, कारण हे तीर्थक्षेत्र अजूनही तेवढ्याच पद्धतीने जतन करून ठेवण्याचं कार्य येथील ग्रामस्थांनी केले आहे. येथील ताम्रपट इसवी सन 803चा आहे. या ताम्रपटाचा आधारेच मंदिराचा इतिहास थेट उत्तर चालुक्य राजवटीशी जोडला जातो. त्यात झरिका ताम्रपट इसवी सन 803 असे म्हणतात. श्री सिद्धेश्वर नागनाथ मंदिर उत्तराभिमुख असून जमिनीपासून 1 मीटर खोल आहे. श्री सिद्धेश्वर व नागनाथाची समोरासमोर मंदिरे एकाच मंदिरात आहेत. असा योग इतर कुठेही आपल्याला बघायला मिळत नाही. संपूर्ण मंदिर 30 खांबावर उभे आहे. मंदिराचा आकार स्वास्तिक चिन्हासारखा आहे. सभागृह व सभागृहाच्या दोन्ही बाजूस दोन गाभारे आणि दोन गाभाऱ्यात अंतराळ आहे. त्यांच्या मध्यभागी रंगशिला व चार स्तंभ आहेत. त्यावर वेगवेगळ्या देवता, कीर्तिमुखावळ, हिरण्यकशिपूच्या वधांचा प्रसंग, शेषशायी विष्णू, गोपालकृष्ण व आकर्षक नक्षीकाम, वेलबुट्ट्या कोरलेल्या आहेत. सभामंडपाच्या आडव्या खांबावर उत्तर चालुक्यातील सुंदर नक्षीकाम केलेले आहे. मंदिर अत्यंत मजबूत स्थितीत आहे. सभामंडपात पश्चिमेकडे पाहत असलेला सुंदर दगडी नंदी आहे. या मंदिराच्या डावीकडील गाभाऱ्यामध्ये नागनाथ मंदिर व दुसऱ्या उजवीकडे गाभाऱ्यात सिद्धेश्वर मंदिर आहे. दोन्ही गाभाऱ्यात शिवपिंडी आहेत. श्री सिद्धेश्वर मंदिरातील शिवपिंड भाविकांच्या पूजा अर्चनासाठी खुले असते, तर नागनाथ मंदिरातील शिवपिंडही 3 मीटर खोलीच्या तीर्थकुंडात आहे. या तीर्थकुंडात नेहमी पाणी भरून असते व मंदिरात येणाऱ्या पाण्याचे झरे पहिल्यांदा याच कुंडात येतात आणि नंतर ते पाणी इतर कुंडामध्ये प्रवाहित होते. अशी रचना या कुंडाची आहे. या मंदिराच्या आवारात कुंडे असल्यामुळे या गावाला नवकुंडाची झरी हे नाव पडले आहे.